हरिओम. अध्याय पहिला, ओवी क्रमांक 96 ते 108. अत्र शूरा महेष्वासा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः. या सेनेमध्ये भीमार्जुनासारखे युद्धामध्ये शूर आणि महाधनुर्धर योद्धे आहेत. त्यांची नावं सांगतो, ऐका. युयुधान सात्यकी, विराट महारथी द्रुपद. आणि काही असाधारण जे शस्त्रास्त्री प्रवीण, जे क्षात्रधर्मी निपुण वीर आहाती, जे बळे प्रौढी पौरुषे भीमार्जुना सारिखे, ते सांगेन कौतुके प्रसंगेची. एथ युयुधानु सुभटू आलासे विराटू, महारथी श्रेष्ठु द्रुपदवीरू. आणखीही जे शस्त्रास्त्रात प्रवीण आणि क्षात्रधर्मात निपुण असे असामान्य योद्धे आहेत, जे शक्तीने, मोठेपणाने आणि पराक्रमाने भीम आणि अर्जुन यांच्यासारखे आहेत, त्यांची नावं प्रसंग आला आहे म्हणून कौतुकाने सांगतो. इथे लढवय्या सात्यकी, विराट, महारथी श्रेष्ठ आणि शूर असा द्रुपद हे आले आहेत. धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान् पुरुजित्कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः. युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान् सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाः. धृष्टकेतू, चेकितान आणि वीर्यसंपन्न काशीराज, पुरुजित, कुंतीभोज तसाच नरवीर शैब्य आणि पराक्रमी युधामन्यू, वीर्यशाली उत्तमौजा, सुभद्रापुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे पुत्र हे सर्व महारथी आहेत.
चेकितान धृष्टकेतु काशीश्वरु विक्रांतु उत्तमौजा नृपनाथु शैब्य देख. हा कुंतीभोजु पाहे, एथ युधामन्यु आला आहे, आणि पुरुजितादी राय हे सकळ देखे. हा सुभद्रा हृदयनंदनु जो अपरु नवा अर्जुनु, तो अभिमन्यु म्हणे दुर्योधनु देखे द्रोणा. आणि कही द्रौपदी कुमर हे सकळही महारथी वीर, मिती नेणिजे परी अपार मीनले असती. चेकितान, धृष्टकेतू, पराक्रमी असा काशी राजा, नृपश्रेष्ठ उत्तमौजा आणि राजा शैब्य हे पहा. हा कुंतीभोज पहा. इथे हा युधामन्यू आला आहे. आणखी हे पुरुजित वगैरे इतर सर्व राजे आलेले आहेत ते पहा. दुर्योधन म्हणाला, अहो द्रोणाचार्य, सुभद्रेच्या अंतःकरणाला आनंद देणारा आणि प्रति अर्जुनच असा तिचा मुलगा अभिमन्यू हा पहा. आणखीही द्रौपदीचे पुत्र हे सर्वच महारथी वीर आहेत. यांची मोजदाद करता येत नाही, पण असे अपरिमित महारथी वीर या ठिकाणी जमले आहेत. अस्माकं तु विशिष्टाये तान्निबोध द्विजोत्तम, नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान् ब्रवीमि ते. भवान् भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिञ्जयः, अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च. हे द्विजश्रेष्ठा, आपल्या बाजूचे असलेलेही माझ्या सैन्याचे जे प्रसिद्ध नायक आहेत त्यांची काही नावं तुमच्या दिग्दर्शनार्थ मी सांगतो, ऐका. आपण स्वतः आणि भीष्म, कर्ण, कृपाचार्य आणि समितिंजय, अश्वत्थामा, विकर्ण, त्याचप्रमाणे सोमदत्ताचा पुत्र भूरिश्रवा.
आता अमुच्या दळी नायक जे रूढ वीर सैनिक ते प्रसंगे आईक सांगिजती. उद्देशे एक दोनी जाईजती बोलोनी, तुम्ही आदि करुनी मुख्य जे जे. हा भीष्मु गंगानंदनु जो प्रताप तेजस्वी भानु, रिपुगज पंचाननु कर्णवीरू. या एकेकाचेनि मनोव्यापारे हे विश्व होय संहरे, हा कृपाचार्य नपुरे एकलाची. एथ विकर्णवीरू आहे, हा अश्वत्थामा पैल पाहे, याचा अडदरू सदा वाहे कृतांतुमनी. समितिंजयो सौमदत्ती ऐसे आणि कही बहुत आहाती, जयांची या बळामिती धाताही नेणे. आता आमच्या सैन्यामध्ये प्रमुख प्रमुख असे जे महायोद्धे आहेत ते प्रसंगाच्या ओघानेच सांगतो, ऐका. तुम्ही आदी करून जे जे मुख्य मुख्य वीर आहेत त्यापैकी एक दोन नावं केवळ संक्षेपाने सांगून टाकतो. प्रतापाने केवळ तेजस्वी सूर्यच असा हा गंगेचा पुत्र भीष्म आहे आणि शत्रुरूपी हत्तीला सिंहासारखा असणारा हा वीर कर्ण. या एकेकट्याच्या केवळ संकल्पाने या जगाची उत्पत्ती आणि संहार होऊ शकतात. फार कशाला, हा एकटाच कृपाचार्य यांना पुरे नाही का? इथे विकर्णवीर आहे, तो पलीकडे अश्वत्थामा पहा. याची धास्ती प्रत्यक्ष यमही मनात नेहमी बाळगतो. समितिंजय आणि सौमदत्ती असे आणखीही पुष्कळ आहेत. त्यांच्या सामर्थ्याची मर्यादा ब्रह्मदेवालाही समजत नाही. हरिओम.